मान्य आहे, मागच्या ड्राफ्टमध्ये काही चुका होत्या, पण या ड्राफ्टमध्ये मी त्या सगळ्या दुरुस्त केलेल्या ना. नाही रे, यांना ना थोडीशी चूक आणि उशीर झालेला सहन होत नाही. त्यावरूनच माझ्या बॉसने झापलेलं मला. वर शिक्षा म्हणून एका आठवड्याची सॅलरी कट केलेली माझी. <laughs> नाही, हसू नाही तर काय तर रडू. अरे गेले 4 महिने झाले काम करतोय मी यावर, तेही माझ्या कॅपॅसिटीच्या बाहेर जाऊन. पण यांना ना फक्त मशीन सारखं काम करणारे एम्प्लॉय हवे. ए तसा एका जॉब आहेत कोणाला? निम्म अर्ध काम तर मशीन्स आणि रोबोट्स करतायत. हा, आता गेल्या 100 वर्षात माणूस नावाच्या प्राण्यामध्ये झालेले मानसिक आणि भावनिक पातळीवरील बदल असा माझ्या रिसर्चचा विषय ना रे. त्यामुळे जॉबची रिक्वायरमेंट ही थेट माणसांमध्ये जाऊन काम करणं आली. आणि त्यातही पोर्टफोलिओमध्ये मी छंद म्हणून कविता करतो, पुस्तकं वाचतो, असं काय काय लिहिलेलं. त्यावरून ह्या लोकांना असं वाटलं की भावना वगैरे समजून घेण्याच्या हा लायकीचा असावा, देऊन टाकावा याला जॉब. एक बरं आहे, अजून काही कामं एआयला करता येत नाही. काय जमाना आलाय.